तर आता आपण चाललो आडवलीला मथुरला बघायला. भरपूर दिवसानंतर आपण मथुरला बघितला नसेल, आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा मथुर दिसला नसेल, तर आज आपण चाललोय मथुरला बघायला. आणि मथुरला बघायला बघा सर्व मथुरचे फॅन्स आहेत, छोटे मोठे सर्व मागे सुद्धा आहेत.
सगळं काला एक बैल.
चला मथुर आणि सर्जा चालला. ब्लॉग टाकू ना भाई, बस का. चला गाईच, सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग झालो. आता रेडी बिडी झालो, मस्त पैकी कुर्ता बिर्ता घेतले. पण दिवाळी ह असं वाटत नाही. पहिले कसं दिवाळी असली की मजा असायची, जाम मजा असायची. आणि बैला वगैरे बघा ना, मस्त आगीवरून उडवायची, ती पण बैलांचं हे बघायला पण मजा यायची. पण या आताच्या परेडला नाही, बैला पण ना रॅली कुठेशी आली. बैला सगळे आली सध्या घाटावर बिंजोरच्याला पलातान तिकडेशीन. आणि चला, बळीराजाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बघू कुठे जर बैला जर सजवली बिजवली असतील, काही असेल तर तुम्हाला मी दाखवतो थोडंसं आपल्या ब्लॉगमध्ये. बाकी चाललं आता औषध खायला, म्हणजे कसलं माहिती आहे का, जनावर चावल्यावर आपल्याला काही होणार ना, त्याचं औषध खायला चाललं. भरपूर जण येतात मगाचपासून बोला इकडे जाताना गाणाला तर बघतात. आता आते आली सांगतं की इथं बोलतं असं असं औषध भेटतं, बोलतं जनावर चावला ना तर बोलतं आपल्याला काही होणार आणि जनावर बोलतं आपल्याला घाबरून पाला. तर चला बरेच वर्षांचे आपण खाऊ बघू, प्रयत्न करू कसा आहे यो. तर चला आता आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
30,000.
चला गाईस, तर आता आपण चाललो आडवलीला मथुरला बघायला. भरपूर दिवसानंतर आपण मथुरला बघितला नसेल, आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा मथुर दिसला नसेल, तर आज आपण चाललोय मथुरला बघायला. आणि मथुरला बघायला बघा सर्व मथुरचे फॅन्स आहेत, छोटे मोठे सर्व मागे सुद्धा आहेत. काल आमच्या रुईनी मथुर करलीला भाई, ब्लॉग मध्ये दाखवायला पाहिजे होता ना रे.
हो.
आणि तिने सांगलीला बोलता आद्या मामा बोलता 500 रुपये देणार बोलतो, पण ते 500 काही भेटलं का नाही का माहित नाही. दिलं गे रुई, दिलं गे?
नात करते काय?
ए रे खोटे, त्यांनी इशारा केला ना तिकडून खरा बोल.
हो, केला.
हा मग आपल्या ब्लॉग मध्ये का बी खरा बोला जा.
नात करते काय?
चला गाईज, आता चाललो आम्ही मथुरला बघायला.
सगळं काला एक बैल.
नाही दिसू ना आपण, जर असा निखरून बघला तर दिसेल.
दिसले.
गावाची बैल वाटत.
आता बघ, इथे कोणी मारला?
हे बघ कसं.
चांगलं आहे फायर फायर बियर.
पिस्टल.
यो बघ कसा.
यो बा.
तर काय मथुर आणि सर्जा आलेला आहे, तर तुम्हाला दाखवता बघा.
भाऊ, 2 मिनिटं खाली या. शुभम शेडला यो सर्जा आला सर्जा. अरे बाबा, टॉपचा हत्याराला. चांगली व्हिडिओ का टॉपची. यो के <laughs> यो इथशी ना बघ.
काय? नाही रे. चला, मथुर आणि सर्जा चालला. ब्लॉग टाकू ना भाई, बस का. चला गाईच, मथुरला बघून आलो. मथुरला बघून आल्याच्या नंतर थोडासा ब्लॉग एडिट केला. एक ब्लॉग एडिट केला बघ मस्त नवीन. रोज शूज जिमला नवीन शूज घालून जातो. आज पण नवीन आलं तर आज पण घालून गेलतो ना. आपला साया म्युझिक या युट्यूब चॅनलवरून दरवर्षीप्रमाणे आपल्या घरी गिफ्ट येतो आणि काय गिफ्ट आणले ते
काजू बदाम पिस्ता.
आणि काय आणले ते बघू द्या आता.
न बोलता ना, काजू बदाम पिस्ता मी बघले.
बघला बी गे.
मी पॅक केलं ना, ठेवलं तसं.
नाही रे.
हो बाबा, काजू बदाम पिस्ता काहीतरी हो.
हो ना?
त्याच ना.
काजू बदाम पिस्ता हो.
ए हे.
चॉकलेट पण आहे ते बघा.
चकलेडा. चकलेडा बघलं ना ते.
साया पवार दरवर्षीप्रमाणे Sammy kalan official आपला युट्यूब चॅनल सुद्धा आलेला आहे बघा.
दे देवाची आहे बघ.
लक्ष्मी पण आहे. मस्त मस्त साया पवारने मस्त दिली आपल्याला. आणि गाई टिवल्या पण दिल्या बाईनी.
बाबा. किती?
थांबा आता, के के दिले दाखवू दे मला.
तेव्हा तुझी केली तिथे.
चार टिवल्या आहेत. बाकी मस्त त्यांनी सजून आणले भारी ना. अरे वा, त्याला वाटतं माहिती मी जिमला जाता. त्याने बा मला प्रोटीन चालू नाही केली. आता प्रोटीन चालू करायची. मिल्कशेक वगैरे मस्तपैकी याच्यामध्ये प्यायचं आपण.
आता
आणि अजून पिस्ता आहे,
बाबा. काजूच बघलेलं नसतं वाटतं.
काजू आहेत, तीन बिस्किट आहेत आणि याच्यामध्ये ओटना.
वाटतं ना.
जबरदस्त. Thank you so much Saya Pawar. आणि आपलं युट्यूब चॅनल पण साया पवारकडेच असतं. बाकीचा काय प्रॉब्लेम झाला युट्यूबला तर लगेच तो हँडल करत असतो. तर चला जायचं. आणि इथे एवनची मिठाई सुद्धा आपली इथं भरपूर काही काही गिफ्ट आले ते वर्षी आपल्याला, बघू शकता तुम्ही.
पण आपण दिलं, आपण बी दिलं.
हो, आपण आम्ही पण दिले, काय काय दिल्या मी, काय काय नाही दिल्या. आणि आता माझा मिठू पण झोपले मस्तपैकी. आणि आता मी पहिला जातो, आंघोळ करतो मस्तपैकी आणि आंघोळ केल्याच्या नंतर मग बघूया कुठे जायचं कुठे नाही, तर प्लॅन करू थोड्या वेळाने.
दाखवू का?
तर चला.